Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
धक्कादायक! आमदार प्रणिती शिंदेंना मध्यमध्ये अवघे सातशे शहाण्णव तर पंढरपूर मोहोळने दिले लाखांचे लीड.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur लोकसभा मतदारसंघात आमदार praniti shinde यांचा शहर मध्य हा मतदारसंघ वगळता उर्वरित पाचही मतदारसंघात भाजपचे आमदार होते. तरीही त्यांची जादू चालली नाही. त्यामुळे भाजपचे बालेकिल्ले ढासळले. तीन वेळा हॅट्रिक करणाऱ्या आमदार विजयकुमार देशमुख यांच्या शहर उत्तरमधून भाजपला अवघे एकोणचाळीस हजार नऊशे सत्तावीसचे लीड मिळाले. भाजपा जिल्हाध्यक्ष आणि निवडणुकीची सर्व धुरा सांभाळणाऱ्या आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या मतदारसंघातून भाजपला अवघे नऊ हजार दोनशे सत्तावीसचे मताधिक्य मिळाले. दोन वेळा विजय झालेल्या सुभाष देशमुख यांच्या दक्षिण Solapur मतदारसंघातून praniti shinde यांना नऊ हजार चारशे छत्तीसचे मताधिक्य मिळाले. आणि विशेष म्हणजे Solapur शहरमध्ये या praniti shinde यांच्या मतदारसंघातच त्यांना अवघे सातशे शहाण्णवचे लीड मिळाले. या सर्वांमध्ये सरस आणि उजवी ठरणारी कामगिरी पंढरपूर आणि मोहोळमधून झाली. पंढरपुरातून praniti shinde यांना पंचेचाळीस हजार पाचशे तर मोहोळमधून तब्बल त्रेसष्ट हजार एकशे बावन्न एवढे मताधिक्य मिळाले. या दोन मतदारसंघातूनच praniti shinde यांना एक लाख आठ हजार सहाशे बावन्नचे मताधिक्य मिळाले. यामुळेच आमदार praniti shinde खासदार झाल्या, तर भाजपचे ram satpute यांना दारुण पराभव पत्करावा लागला. आमदार praniti shinde यांचे पाठीमागील निवडणुकीत विरोधक असणारे आमदार दिलीप माने, माजी आमदार आडम मास्तर, माजी महापौर महेश कोठे तसेच राष्ट्रवादीमध्ये गेलेले सुधीर खरटमल, U N Beria यांचा फारसा फायदा praniti shinde यांना झाल्याचे दिसून येत नाही. सुशीलकुमार शिंदे यांचे बेस्ट प्लॅनिंग, आमदार praniti shinde यांनी पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे प्रत्येक गाव पिंजून काढला. यामुळेच वडिलांचा दोन वेळचा तसेच आईचा एक वेळचा पराभव त्यांनी धुवून टाकला. मराठा फॅक्टर, शेतकऱ्यांचे प्रश्न, विरोधी लाट, दिलेला उपरा उमेदवार, अति आत्मविश्वास, यंत्राचा गैरवापर आदी मुद्द्यांमुळे मोदी, योगी, टी राजा यांच्या सभांचा देखील सोलापूरकरांवर काहीच परिणाम झाला नाही हे निकालावरून दिसले. माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना करमाळ्यातून एकेचाळीस हजार, माढ्यातून बावन्न हजार तर माळशिरसमधून सत्तर हजारांचे मिळाले लीड. तर भाजपचे रणजित निंबाळकर यांना सांगोल्यातून चार हजार चारशे ब्याऐंशी, फलटणमधून सोळा हजार नऊशे अठ्ठावीस आणि माण विधानसभा मतदारसंघातून मिळाले तेवीस हजार तीनशे पंचावन्नचे लीड.
माढा लोकसभा मतदारसंघातून तब्बल एक लाख वीस हजारांचे मताधिक्य मिळवून धैर्यशील मोहिते पाटील यांनी विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना धूळ चारली. Solapur आणि माढा या दोन्ही मतदारसंघात भाजपचा पराभव झाल्यामुळे पालकमंत्री चंद्रकांत पाटील तसेच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून सुरू झाले पराभवाचे चिंतन. सकाळी आठ वाजता सुरू झालेली Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी रात्री अकरा वाजता संपली. सोलापुरात दोन हजार सातशे पंचवीस तर माढ्यात तीन हजार सातशे दोन जणांनी दिले नोटाला मतदान.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. साईट तुळजापूर रोड, चव्हाण फर्निचर समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
Dharashiv Lok Sabha मतदारसंघातून उद्धव ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांनी आमदार राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांचा केला तब्बल तीन लाख एकोणतीस हजार मतांनी पराभव. आमदार राजा राऊत यांच्या बार्शीतून ओमराजे यांना मिळाले चोपन्न हजारांचे लीड. रायगडमधील सुनील तटकरे हे अजितदादा गटाचे एकमेव उमेदवार विजयी झाल्यामुळे विधानसभेला आता अजितदादांचे महायुतीकडे जागा वाटपाचे उपद्रव मूल्य कमी राहणार. अहमदनगरमध्ये विद्यमान खासदार सुजय विखेंना पराभूत केलेले शरद पवार गटाचे निलेश लंके ठरले जायंट किलर. रावसाहेब दानवे, भारती पवार, कपिल पाटील या Maharashtra तील केंद्रीय मंत्र्यांचा झाला पराभव. सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, खासदार नवनीत राणा, इम्तियाज जलील, अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार या प्रमुख उमेदवारांना पत्करावा लागला पराभव. एनडीएला मिळाले दोनशे एक्क्याण्णव असे काठावरचे बहुमत. यामध्ये भाजपच्या आहे दोनशे चाळीस. गेल्या निवडणुकीपेक्षा भाजपच्या त्रेसष्ट जागा घटल्या. इंडिया आघाडीची देशभरात नेत्रदीपक कामगिरी. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा एकशे सात जागा जास्त जिंकून मिळवल्या दोनशे चौतीस जागा. यामध्ये काँग्रेसचा परफॉर्मन्स जोरदार. गत निवडणुकीपेक्षा यंदा सत्तेचाळीस जागा अधिक मिळून पार केला नव्याण्णवचा आकडा.
एकोणीसशे नव्वद मध्ये सर्वाधिक असे एकोणपन्नास मुस्लिम खासदार होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सव्वीस मुस्लिम खासदार होते, तर या निवडणुकीत मुस्लिम खासदारांची संख्या झाली अवघी तेवीस. नऊ वेळा खासदार झालेल्या भाजपच्या मेनका गांधी तसेच स्मृती इराणी झाल्या पराभूत.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
भाजपला यंदा स्वबळावर दोनशे बहात्तर जागा नाहीत, त्यामुळे सोळा जागा जिंकणारे आंध्र प्रदेशचे चंद्राबाबू नायडू आणि बारा जागा जिंकणारे बिहारचे नितीश कुमार ठरले एनडीएचे किंगमेकर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज भाजपच्या संसदीय मंडळाची बोलावली बैठक. सरकार स्थापना आणि शपथविधीबाबत घेतला जाणार महत्त्वाचा निर्णय. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीची आज दिल्लीत पुढील डावपेच ठरवण्यासाठी होणार बैठक. उत्तर प्रदेशने भाजपला दिला झटका, एकोणतीस जागा घटल्या, ऐंशी पैकी सदतीस जागी समाजवादी पार्टी तर भाजपला अवघ्या सहा जागा. Maharashtra त भाजपने तब्बल चौदा जागा गमावून मिळवल्या अवघ्या नऊ जागा. काँग्रेसने सर्वाधिक अशा तेरा जागा मिळवल्या, तर सहानुभूतीच्या लाटेवर उद्धव ठाकरे यांच्या आल्या नऊ जागा निवडून, तर एकनाथ शिंदे गटाला सात जागा आणि शरद पवार गटाला मिळाल्या आठ जागा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
आंध्र प्रदेशमध्ये मुख्यमंत्री जगनमोहन यांना मोठा झटका. टीडीपीने तब्बल एकशे छत्तीस जागा मिळवून चंद्राबाबू नायडू यांना दिला मोठा कौल. चंद्राबाबू होणार चौथ्यांदा मुख्यमंत्री. देशातील वारं बदललं. एनडीए सरकार स्थापनेपूर्वी राजकारणात मोठा ट्विस्ट येणार. नितीश कुमार, तेजस्वी यादव एका विमानाने दिल्लीला. बीडमध्ये मराठा फॅक्टरने सगळ्या समीकरणांचा पार चोळामोळा केला. विजयानंतर बजरंग सोनवणे रात्री अडीच वाजता मनोज जरांगेंच्या भेटीला. विजयासाठी मला भाजपच्या स्टेजवरील नेत्यांनी मदत केली. निलेश लंकेंचा विजयानंतर मोठा गौप्यस्फोट. उद्धव ठाकरे म्हणाले, इंडिया आघाडी सत्ता स्थापनेचा दावा करणार. चंद्राबाबू नितीश कुमारांशी बोलणी सुरू. उद्या पंतप्रधानपदाचा चेहरा निवडू.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.